कुत्रे तुम्ही आहात, सत्तेसाठी दिल्लीत जाऊन शेपट्या हलवता, असा पलटवार sanjayraut यांनी devendrafadnavis यांच्यावर केलाय. कुत्रा जरी गाडीखाली आला तरी आमचा राजीनामा मागतील अशी प्रतिक्रिया devendrafadnavis यांनी दिली होती. यावरच आता sanjayraut यांनी पलटवार केला.
ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे.
अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का? हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण? वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही? बेकायदेशीर अ, पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय.